ओम नमः पार्वती पते, हर हर महादेव. ओम श्री गोरक्ष. मंडळी गुड इव्हिनिंग. मंडळी, आजचा दिवस थोडासा खास आहे. रिझन ऑफ that, आज पहिल्यांदा आपण आपल्या bullet guruji या यूट्यूब चॅनलवरनं नाईट राईड करतोय. तसं बघायला गेलं आपली ही नाईट राईड अगदी छोटीशी होणार आहे. रिझन असा आहे, तुम्ही पहिल्यांदा समोरचा रस्ता बघून घ्या, मग त्यानंतर आपण बोलूया. यस, आपले मस्तपैकी मर्सिडीजचे फोगलाईट लावले आणि त्यानंतर आता रस्त्याची मजा घेत घेत पुढे जाऊया. मंडळी, जसं की मी तुम्हाला सांगितलंय की आज आपण थोडंसं हटके काहीतरी राईड करण्याचं बघतोय. त्या मागचा रिझन असा आहे की बरेच दिवस झाले यार आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण फक्त तुम्हाला म्हणून खास करून तुम्हाला म्हणून खास करून आपल्या इथले रस्ते, आपल्या इथले तालुके आणि आपल्या इथली गावं वगैरे या सगळ्यांचं दृश्य दाखवायचा प्रयत्न करतोय, बरोबर आहे. बट तेवढं सगळं करत असताना आई झवडा ह्याच्या आईची गाण कोण आहे मादरचोथ हा फोदरीचा उगाचच्या शिव्या खातोय. बरं, तेवढं सगळं करत असताना सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा असा असतो की जसं आपल्या मागच्या एका व्लॉगमध्ये आपण पाहिलं होतं की सध्याच्या घडीला आपल्या गावभागामध्ये सगळीकडं रस्त्याचं काम चालू आहे आणि ऑलमोस्ट आपण बोलता बोलता त्या रस्त्याचं जे छान असं काम चालू आहे तिथपर्यंत पोहोचलेलो. सध्या तुम्ही समोरचा हा परिसर पाहून घ्या. आपण स्पीड ब्रेकरवरनं टुनुक्कन पुढं आलो आणि त्यानंतर हा सुरू झाला ढपांग ढुबुंग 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 रस्ता. सिरियसली सांगू का यार मी तुम्हाला, जे कोणी सध्या आपल्या या भागामध्ये ज्यांनी कोणी रस्त्याचं कॉन्ट्रॅक्ट घेतलंय ना यार, सिरियसली त्या लोकांच्या घरच्यांची, आईबाबांची सगळेच जण येता जाता आठवण काढत असतात हो. आपला एक लास्ट टू लास्ट एक व्लॉग झाला होता ज्यामध्ये आपण उत्तूर ते gadhinglaj हा प्रवास केला होता. त्या प्रवासामध्ये मी तुम्हाला ऑलमोस्ट सगळ्या गोष्टी दाखवल्या होत्या, रस्ता कसा आहे, कसं काम चालू आहे वगैरे वगैरे. But at right moment seriously यार फक, रस्त्याची एवढी झालेली आहे ना की काय सांगू. अक्षरशः तुम्हाला सांगतो, या रोडवरनं जाणारे जे कोणी मोपेड बाईक्स असतील, मोपेड बाईक्स म्हणजे काय तर ॲक्टिवा वगैरे ज्या छोट्या छोट्या गाड्या असतील ना, सिरियसली यार त्या लोकांची तर बेकार लाल होत असणार आहे. आधीच एकतर हा चिखलाचा रस्ता, त्यात असे खटखट खटखट खड्डे वगैरे. हे काय आला बघा हा एक, आई शपथ, अरे हा तर नाला बुजवला होता आई झावड्यांनी. हे काय फालतूगिरी यार, हेट. आता मला सांगा, इतका छान रस्त्यावरून आपण गाडी चालवतोय, थोडक्यात थोडक्यात असं वाटत नाही का की आपण लाल लाल चंद्रावरती आलोय, गाडी आपटात आपटात चाललोय? काय यार, काय दुर्दशा म्हणायची ना सिरियसली.
अवघडच झालंय सिरियसली काय. आणि खरं सांगू का मी तुम्हाला, एक हा माझ्या मनातला भाव आहे बरं का, ह्या भावाला प्रत्येक माझ्या मनात आलेली भावना बरं का, की या भावनेला प्रत्येक बाईक रायडर हो म्हणेल. ते असं की लोकांना मी किती चांगली गाडी चालवतो, मी किती सुवाच्यपणे तुमच्याशी बोलतो, मी किती चांगल्या शब्दामध्ये माझी मतं मांडतो वगैरे वगैरे म्हणत म्हणत जे आपण आपली बाईक राईड करतो आणि जे लोकांशी चांगलं चांगलं बोलत बोलत पुढे जाण्याचा प्रयत्न करतो, सिरियसली यामध्ये ना आपण स्वतः आपल्याला विसरून जातो आणि आपल्या मनामध्ये फक्त एवढंच राहतं की बाबा आपण बाईक रायडर आहे आणि आपल्याला लोकांना काहीतरी दाखवून द्यायचं आहे. एवढं करता करता सगळे आपली ना I my झव मित्रमंडळ सगळं होऊन जातं एकदाच, नाही का यार. म्हणजे काय बोलायचं सांगा ना तुम्ही मला, तुम्ही मला सांगा. चला आता बरेच दिवस झाले तुम्ही देखील मला बघताय, मी देखील नुकताच बाईक रायडर बनलोय तुमच्या हिशोबाने. ॲज it is बाबा मी नुकत्याच माझे बायकर व्लॉग्स वगैरे टाकायला लागलोय. हां, आणि त्यात हे असे खड्डे आणि त्यात हे असे येड झवे कोणतरी फोर व्हीलरवाले येतात अप्पर डिप्पर मारत, ह्यांच्या आईची गांड. आई झवडांना आकला कोण शिकवणार हो कधी? आम्ही येडे आहे का? नाही, आम्ही येडे आहे का? आम्ही आमच्या बुलेटला मर्सिडीजचा फोगलॅम्प बसवला आहे, तेही आम्ही बाबा अगदी छोटी एकदम अशी तोंडावरती लाईट मारत चाललोय. तोंडावर नाही म्हणतायत रे बाबा, रस्त्यावरती लाईट मारत चाललोय. आता तुम्ही समोरची गाडी बघा बरं एकदा. आता मी ज्याप्रमाणे चाललोय त्याप्रमाणे बाबा समोरच्या गाडीवाल्याला माझ्यामुळे काय त्रास आहे का? आपण पिवळी लाईट लावून चाललोय. हा, तेच जर समजा आपण अशी पांढरी लाईट लावली, काय होणार आहे? बिचारा बाबाजीला मागचं काय दिसतच नाही काचेतलं, नाही ना. अरे पण आपण शेवटी ग्रामीण भागात गाडी चालवतोय तर गाडी कशी चालवावी, काय करावं, ह्याचं पण प्रत्येकाचं एक सूत्र असतं ना. अहो तुम्ही व्यवस्थितमध्ये गाडी चालवली तर तुम्हाला समोरनं येणारा जो कोणी रिप्लाय आहे तो पण चांगलाच देईल ना. तुम्ही जर बाबा समोरनं कोणतरी आलाय बाईक रायडर, बाबा डोक्याला हेल्मेट घातलंय, समोरनं कोणतरी गाडी आली, प्रत्येकाला तुम्ही असं फाकफूक वगैरे एकदम लाईट मारत चालले, काय होणार आहे? शेराला सव्वा शेर भेटतोच ना, ऑब्वियस थिंग आहे. मुंबईकर एम एच शून्य दोन कसलं शांतपणे चाललेत बघा ना, अगदी नॉर्मल, आपल्यामुळे कोणाला त्रास होणार नाही ह्या हिशोबाने गाडी चालवत आहेत. सिरियसली यार, अशा लोकांबाबतीत आपण एकच वाक्य बोलू शकतो, भाऊ तुझ्यासाठी माझं हॅट्स ऑफ आहे, अप्रतिम अशी गाडी चालवताय तुम्ही. मूळ मुद्दा असा आहे ना की यार आपल्या मागून आलेल्या गाड्यांना देखील आपण स्लो जायला सांगतोय, यापेक्षा आणखी काय पाहिजे? कदाचित ते काका देखील जुन्या काळातले बाईक रायडर असतील नाही का?
सो अशा तऱ्हेने आपली आजची ही राईड कंप्लीट होते. रिझन ऑफ that, आपलं घर आलंय. बघा ना, विचार करा, एवढ्या अंधाऱ्या जागेमध्ये मी राहतोय. I am just joking यार. अरे इथं उजवीकडेच तर आपलं घर आहे, but main funda is that की बाबा आपल्याला आपलं घर ना दाखवायचं. सो मंडळी, व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, कमेंट घाणघाण केल्यात तरी चालेल, कारण मी स्वतः शिव्या दिल्यात. So wait for next video and thank you, bye.